Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते खानदेशी गोड लोणचं. हे गोड लोणचं बनवताना काय काय काळजी घ्यायची ते स्टेप बाय स्टेप सांगणार. या पद्धतीने लोणचं बनवलं तर ते 2 वर्ष छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. मग ते कसं बनवायचं ते बघू. लोणच्यासाठी मी 3 किलो राजापुरी कैरीच्या फोडी करून घेतल्यात. ही राजापुरी कैरी इतर कैरीच्या तुलनेत कमी आंबट असते आणि या गोड लोणच्यासाठी ह्या अशाच कमी आंबट कैऱ्या घ्यायच्या. कैऱ्या घेताना त्या ताज्या कडक बघून घ्यायच्या, चिरल्यावर त्या कोयीपर्यंत पांढऱ्या शुभ्र निघाल्या पाहिजेत. या माझ्या फोडी बघा, एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत. कैरीच्या फोडी मी घरीच केलेत. फोडी कोयीसहित पाहिजे असतील तर बाजारातून करून आणू शकता. फोडी करायला घ्यायच्या अगोदर कैऱ्या 3-4 तास पाण्यात बुडवून ठेवल्या होत्या. 3-4 तासानंतर त्या सुती कपड्यांनी कोरड्या करून मगच फोडी केलेत. ही एक महत्त्वाची टीप आहे लोणचं टिकण्यासाठी. फोडी मी लहान छोट्या छोट्या आकाराच्या केल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या त्या करू शकता. सुरुवातीला या फोडींना हळद मीठ लावून घ्यायचं. त्यासाठी मी इथं 1 टेबलस्पून हळद घेतली आणि 2 टेबलस्पून मीठ घेतले. हे सगळ्या फोडींना व्यवस्थित चोळून लावायचं. या फोडींना हळद मीठ चोळून झाले, आता त्या पातेल्यात भरून रात्रभर झाकून ठेवायच्या, म्हणजे त्याच्यातलं जास्तीचं पाणी बाहेर निघून येईल. आज दुसऱ्या दिवशीची सकाळ, फोडीतलं जास्तीचं पाणी दुसऱ्या भांड्यात काढायचं. हे पहा, हे जास्तीचं पाणी निघाले. तुम्हाला जर लोणच्याचा मसाला दाटसर फोडींना चिकटलेला पाहिजे असेल तर लोणच्यात हे पाणी घालायचं नाही, पण लोणच्याचा मसाला जर पातळसर पाहिजे असेल तर हे पाणी घालायचं. हे पाणी घातल्यावर मसाला पातळसर होतो, यालाच लोणच्याचा खार म्हणतो. हे पाणी लोणच्यात कधी घालायचं ते नंतर बघू. मी या फोडी लोणच्याच्या मसाल्यात अशाच घालणार आहे. तुम्हाला जर कमी तेलातलं लोणचं बाहेर जास्त दिवस टिकवायचं असेल तर फोडी कॉटनच्या कपड्यावर 2 तास कडक उन्हात वाळवून मग मसाल्यात मिसळायच्या. या प्रकारचं लोणचं पण वर्ष ते 2 वर्ष छान टिकतं. आता लोणच्याला इतर साहित्य काय लागणार ते बघू. तेल घेतलं आहे 750 ग्रॅम. मी मोहरीचं तेल घेतलं आहे. मोहरीचं तेल जास्त दिवस राहिलं तरी त्याला वास येत नाही. या तेलाऐवजी तुम्ही दुसरं कोणतंही तेल वापरू शकता. धणे घेतलेत 75 ग्रॅम, मोहरीची डाळ 50 ग्रॅम, बडीशेप आहे 65 ग्रॅम, लोणच्याचा मसाला आहे अर्ध पॅकेट 50 ग्रॅम. हे रंगाचं काश्मीरी लाल तिखट 5 टेबलस्पून. या काश्मीरी लाल तिखटामुळं लोणच्याला लाल रंग छान येतो. आता इथे गरम मसाला घेतला आहे. हा गरम मसाला मी जवळून दाखवते. 4 लहान तुकडे दालचिनीचे घेतलेत.
हे 10 लवंग आहे आणि 10 काळी मिरी आहेत. 2 टीस्पून मेथीदाणे घेतलेत, 4 टीस्पून हळद घेतली, 250 ग्रॅम बारीक मीठ घेतलं आहे. यातलंच 2 टेबलस्पून मीठ फोडींना लावण्यासाठी घेतलं आहे. हिंग आहे 3 टीस्पून, सुंठ पावडर आहे 2 टीस्पून आणि लागणार आहे आपल्याला 1 किलो गूळ आणि 125 ग्रॅम साखर. ते मी इथं दाखवलं नाही. साहित्य बघून झाले, आता लोणचं करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर कढई ठेवली. आता त्यामध्ये मीठ घालायचं आणि मीठ आपल्याला भाजून घ्यायचं. मीठ भाजायचं म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर घालवायचं. हे मीठ भाजले, काढून परातीमध्ये पसरून ठेवू. हे सगळं व्यवस्थित छान पसरून घेतले मीठ. आता त्याच कढईत धने भाजायला घ्यायचे. हे धने पण छान खमंग भाजले, वास सुटला त्याचा छान असा. हे आता हे पण काढून ठेवू. आता त्याच कढईत बडीशेप भाजायची. बडीशेप पण आपल्याला खमंग भाजायची. ती भाजत आली की तिचा वास छान सुटतो. बडीशेप भाजली, थंड करायला ठेवू. आता त्याच कढईत थोडेसे हे मेथीदाणे भाजून घ्यायचे. मेथीदाणे भाजून झाले, आता हा गरम मसाला हलकासा गरम करायचा. गरम मसाला हलकासा गरम झाला, थंड करायला ठेवू. आणि हे धने बडीशेप आपण भाजून थंड करायला ठेवले ते थंड झाले, त्याची मिक्सरच्या भांड्यातून जाडसर भरडपूड करून घ्यायची. आणि हे मेथीदाणे आणि हे गरम मसाला याची मिक्सरच्या भांड्यातून किंवा खलबत्त्यातून बारीक पूड करून घ्यायची. गरम मसाला थोडासा जाडसर करायचा. ही धने बडीशेपची जाडसर पूड करून घेतली, मेथीची पण पूड करून घेतली आणि हा गरम मसाला थोडासा जाडसर केला आहे. सुरुवातीला मीठ भाजून परातीत थंड करायला ठेवलं होतं, त्याच्यावर हे सगळे मसाले घालून घ्यायचे. हे सुरुवातीला धने बडीशेपच्या मिश्रणाचे छोटे गोळे थोड्या थोड्या अंतराने पसरलेल्या मिठावर ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारीच मोहरीची डाळ ही त्याच पद्धतीने घालायची. ही मोहरीची डाळ घालून झाली. आता रेडीमेड लोणच्याचा मसाला घालायचा. लोणच्याचा मसालाही घालून झाला आहे. आता लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर घालून झाली. आता हळद घालायची. हळद घालून झाली, मेथी पावडर घालायची. मेथी पावडर पण घालून झाली. आता हिंग घालायचा. हिंग पण घालून झाला आहे. आता हा गरम मसाला घालायचा.
आता सगळ्यात शेवटी सुंठ पावडर घालायची. हे सुंठ पावडर पण घालून झाली. फोडणीसाठी सगळे मसाले परातीत पसरून ठेवलेत. आता तेल हाय फ्लेमवर तापायला ठेवलं आहे. ते अधूनमधून हलवत राहायचं. ते चांगलं वाफा येईपर्यंत कडक असं तापवून घ्यायचं. हे 5-7 मिनिटं झाले, तेलाला चांगले वाफा आलेत. आता गॅस बंद करून एक 2-3 मिनिटं थंड होऊ द्यायचं. हे 2-3 मिनिटं पळीने हलवून तेल थोडंसं थंड केलं आहे. हे थंड, किंचित थंड तेलच मसाल्यावर टाकायचं. एकदम कडक तेल मसाल्यात घातलं तर मसाले करपतील, म्हणून गॅस बंद केल्यावर पळीनं हलवून थंड करायचं व 2-3 मिनिटांनी परातीतल्या मसाल्यावर घालायचं, म्हणजे मसाले तेलात खमंग भाजले जातात. हे तेल थोडंसं थंड झाले, आता मसाल्यावर घालायला सुरुवात करू. हे सगळ्या बाजूनी असं तेल थोडं थोडं ओतत जायचं. सगळ्या मसाल्यावर तेल पडलं की मग ते छान असे भाजले जातील. हे पहा सगळे भाजलेत. आता पळीने थोडेसे खालेवर करून घ्यायचे, म्हणजे सगळे मसाले परत एकत्र होतील. आणि हे उरलेलं तेल याच पद्धतीने त्यात घालायचं. हे एकत्र केलेले मसाले सगळे तेलामध्ये छान असे भाजले जात आहेत. हे सगळे मसाले हलवून घ्यायचे. आता हे सगळं तेल घालून टाकायचं. हे पहा, अजून छान फोडणी बसते मसाल्याला. हे सगळं तेल घालून झाले. आता ही परातीतलं मिश्रण थंड होईपर्यंत पळीने मधून मधून हलवत राहायचं. मिश्रण थंड झाल्यावरच त्यात कैरीच्या फोडी घालायच्या. गरम मिश्रणात कैरीच्या फोडी अजिबात घालायच्या नाहीत, नाहीतर लोणचं खराब होतं. मसाल्याचं मिश्रण थंड होते तोपर्यंत हे कैरीतलं जास्तीचं हळद मिठाचं पाणी निघाले ते गॅसवर उकळवून निर्जंतुक करून घ्यायचं, मगच वापरायचं. लोणच्यात हे हळद मिठाचं पाणी घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर लोणच्याचा खार पाहिजे असेल तरच ते घाला. मला माझ्या लोणच्याला खार पाहिजे म्हणून मी घालणार आहे. हळद मिठाचं पाणी हे गॅसवर उकळवायला ठेवलं आहे. हे अधूनमधून हलवत राहायचं. हे जवळजवळ 5 मिनिटं बारीक गॅसवर नंतर चांगलं उकळवून घ्यायचं आणि थंड करून मगच हे पाणी लोणच्यात घालायचं. हळद मिठाचं पाणी उकळून झाले. आता हा मसाला पण थंड झालेला आहे. आता यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या. हा मसाला सगळा हलवून घेतला आहे. आता ह्या कैरीच्या फोडी टाकायच्या. तुम्हाला जर अजून जास्त सुक्कं लोणचं पाहिजे असेल तर ह्या फोडी मिश्रणात घालायच्या अगोदर 2 तास कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आणि मग घालायचं. मग त्याच्यामुळे लोणचं घट्ट होतं.
पळीनं हलवून मसाला सगळ्या फोडीनं लावून घ्यायचा. हा मसाला सगळ्या फोडीनं लावून झाला. आता एका स्टीलच्या पातेल्यात मी हे सगळे फोडी भरून ठेवते, म्हणजे त्या सेट झाले की तेल आपोआप थोडं वर येईल. हे भरून झाल्यात फोडी. आता झाकण लावून एक दिवस ठेवून द्यायच्या. हा एक दिवस झाला आहे, तेल बऱ्यापैकी वर आलेलं आहे. आता त्यामध्ये मी गूळ आणि साखर घालणार. इथं मी 3 किलो कैऱ्यासाठी 1 किलो केमिकल विरहित गूळ सुरीनं बारीक चिरून घेतला आहे आणि 125 ग्रॅम साखर घेतली. हे दोन्ही मिळून लोणच्यात घालणार, त्याच्यामुळे लोणचं एकदम छान असं टेस्टला होणार. आता हा चिरलेला गूळ आणि साखर त्यामध्ये घालायची आणि पळीनं सगळीकडे मिसळून घ्यायचा गूळ आणि साखर. आणि हे एकसारखं करून पातेल्यावर झाकण न ठेवता सुती कपड्यांनी झाकून ठेवायचं, कारण गूळ घातल्यानंतर लोणच्यात एक प्रकारचा गॅस तयार होतो आणि हा गॅस बाहेर निघून जाण्यासाठी पातेल्याचं तोंड सुती कपड्यांनी बांधायचं. पातेल्याचं तोंड कपड्यांनी बांधलंय. गूळ घालून एक दिवस झाला, आज दुसरा दिवस. कापड सोडून बघू आपण. हे पाच तेल सगळं वर आले, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. हे गूळ साखर घातलेले गोड लोणचं बरणीत भरून ठेवण्यासाठी तयार झाले. पण मला लोणच्याचा खार पाहिजे म्हणून मी हे कैरीच्या फोडींचं जास्तीचं पाणी यामध्ये घालते. पाणी घातल्यावर लोणचं थोडंसं पातळसर होतं, पण 4-5 तासांनी पाणी तळाला जाऊन तेल वरच्या बाजूला जमा होतं. त्यामुळे लोणचं किती दिवस राहिलं तरी अजिबात खराब होत नाही. हे बघा, सगळं तेल लोणच्याच्या वर जमा झाले. आता लोणचं बरणीत भरून ठेवायचं. एका बरणीत लोणचं बसणार नाही म्हणून मी 2 बरणीत भरले. आता लोणचं संपेपर्यंत बरण्यांना झाकण न लावता सुती कपड्यांनी तोंड बांधून ठेवायचं आणि रोजच्या वापरासाठी लागेल तसं या बरणीतनं लोणचं काढून बरणी परत आतून टिश्यू पेपरनी साफ करून ठेवायची. लोणच्याच्या वर कायम अर्धा ते पाऊण इंच तेलाचा थर राहील आणि नेहमी लोणचं काढताना कोरडे चमचेच वापरायचे. एवढी काळजी घेतली की लोणचं अजिबात खराब होत नाही. हे खानदेशी गोड लोणचं तयार आहे. हे तुम्ही जेवताना ताटात तोंडी लावणं म्हणून नाश्त्याला पराठ्याबरोबर, थालीपीठाबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतं. मुलांना हे गोड लोणचं टिफिनमध्ये दिल्यास तेही आवडीने खातील. तर या लोणच्यात धने, बडीशेप, गूळ घातल्यामुळं लोणचं खाल्ल्यावर ॲसिडिटीचा अजिबात त्रास होत नाही. तुम्हाला ह्या खानदेशी गोड लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.